श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि अठरा पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल तर श्री दत्तांच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेदांचे प्रतीक आहे. श्री दत्तगुरूंनी पृथ्वीला आपले गुरु मानले होते. पृथ्वीप्रमाणे सहनशील व सहिष्णु असावे अशी तिच्याकडून त्यांनी शिकवण घेतली होती. दत्तगुरूंनी आपल्या आयुष्यामध्ये चोवीस गुरु केले होते आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत कधीही गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, अडचणी, संकट तर दूर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्यावर दत्तगुरूंची भरभरून अशी कृपा होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही गोसेवा आहे जी प्रत्येकाने गुरुपौर्णिमेपर्यंत कधीही करायची. त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
दत्तगुरूंच्या पाठीमागे कायम औदुंबराचे झाड किंवा वृक्ष पाहायला मिळते. औदुंबर वृक्षा नजदीकच दत्तगुरूंचा निवास मानला जातो. त्याशिवाय दत्तांच्या जवळ एक गाय आणि चार श्वान पाहायला मिळतात. दत्तांना कायम श्री गुरुदेव दत्त असं म्हणतात. याचा सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे दत्त हे ईश्वराचा अवतार तर आहेतच, पण ते गुरु अवतारीही आहेत. गुरुवंशाचे प्रथम गुरु म्हणून दत्त महाराजांकडे पाहिले जाते. भगवान शंकरानंतर गुरु परंपरेतील सर्वात मोठे नाव म्हणजे श्री गुरुदेव दत्त. नृसिंह सरस्वती, स्वामी समर्थ महाराज आणि माणिक प्रभू यांना दत्तांचा अवतार मानला गेला आहे. ईश्वर, गुरु आणि शिव अशी तीन तत्व श्री दत्त महाराजांमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळेच त्यांना परब्रह्ममूर्ती असंही म्हटलं जातं. दत्त महाराजांना शैव शिवाचा तर वैष्णव विष्णूचा अवतार मानतात. तसेच नाथ संप्रदायातही दत्तगुरूंना मोठ्या गुरूंचं स्थान आहे. दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचं दूध दुधाची साय, साईचं दही दह्याचं ताक, ताकाचं लोणी लोण्याचं तूप तुपाची धार, दत्त दत्त दत्ताची गाय, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत दत्तांच्या पाठीमागे असणारी गाय अर्थात गोमातेची सेवाही करायची आहे. कारण दत्तगुरूंनी गोमातेला आपलं गुरु मानलं होतं आणि दत्तांच्या मागे जी गाय आहे ते पृथ्वीचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच आपल्याला ही गोसेवा करायची. गोसेवा केल्यामुळे आपल्या प्रत्येक मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट दूर होऊन आपल्यावर अखंड दत्तगुरूंची कृपाही होणार आहे. तर आपल्याला काय करायचं, गुरुपौर्णिमेपर्यंत कधीही कोणत्याही दिवशीही तुम्ही सेवा करू शकतात किंवा गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही दररोज ही सेवा केली तर उत्तमच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी जी आपल्या घरामध्ये पहिली पोळी आपण तयार करणार आहे ती आपल्याला गायीकरता तयार करायची आहे आणि त्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये समृद्धी येते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा त्या पोळीवर लावायची. असं केल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर आपल्याला एक छोटासा गुळाचा खडासुद्धा त्या पोळीवर ठेवायचा. असं केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये गोडवा हा निर्माण होतो. अशी ही पोळी आपल्याला गोमातेकरता तयार करायची. आता जर तुमच्या घरी गाय असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणारच आहे. तर गाईजवळ जाताना आवर्जून आपल्याला एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याचबरोबर आरतीचं ताट आणि ही पोळी घेऊन जायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला गाईच्या दोन्ही पायावर पाणी अर्पण करायचं. त्यानंतर गाईची आरती करून घ्यायची आहे, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे. त्यानंतर ही पोळी जी आहे ती आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आणि आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही पोळी खायला द्यायची आहे. असं म्हणतात जेव्हा गाय आपल्या हातातनं पोळी खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं दारिद्र्य नष्ट होतं. पोळी खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचं जप करायचं आहे. अकरा प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून गोमातेला प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न दूर करण्याकरता आपल्याला प्रार्थना करायची. ही गोसेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं संकट, पितृदोष, ग्रहदोष तर दूर होतातच होतात, पण दत्तगुरूंची आपल्यावर कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.